जेवढे जेवढे पोरं जे ना ते Saiyaara पिक्चर बघून जे ना बाहेर येतात का, Saiyaara पिक्चर बघून सगळं नुसते रडायलाच लागलेत, नुसतेच रडत येत. बादली भर पाणी साचलंय, रडू रडू बादली भरल्यात सगळ्या, रडून रडून पाण्या म्हणजे डोळ्यातल्या पाण्याने जे ना बादल्या भरल्यात.
तुम्हाला पण भेटून खूप भारी वाटलं. तुमचे व्हिडिओ मी सतत बघत असतो.
अरे वा,
इतके भारी व्हिडिओ बनवता तुम्ही. असंच तुमची प्रगती होत राहावी हीच भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना.
अरे वा. तर नमस्कारम करो मी. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघूत काय होते आज. आज एक गुरुवार, श्रावण सोमवार लागलेत. पूजा करा देवाची. तुम्हाला श्रावण सोमवारमध्ये देव आठवतो नाही का, तसं आठवत नाही, श्रावण सोमवार टायमालाच आठवतो नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, बघूत काय होते आज. आणि मागचे दोन ब्लॉग तुम्ही तर नसत्यान पाहिले तर जाऊन बघा. एक राजगडावरचा ब्लॉग आहे आणि एक दुसरा जे ना एक आपला ह्याचा आहे, मसोबाला कोंबडं कापलं होतं त्याचा आहे. तो बरं, तो ब्लॉग भारी, तो vlog तुम्ही एकदा बघा जाऊन. आणि मस्तपैकी सकाळ झालेली आहे, तशी रोजच होती ती आपली गाडी बघ ती पुढे रे, थांब थांब हां थांब थांब अरे हां हा बघ ही गाडी आपली, हा बघा बघ पाहिजे. तर बघूत काय होतं आज. तोंड धुवून काढलं, आता आंघोळ करतो मस्तपैकी, आंघोळ बिंघोळ करून मस्त रेडी होतो. चला तर मित्रांनो, फायनली मी गडावर आलोय, भगवान गडावरती. हे बघू शकता मागं भगवानगड. तर हे भगवानगड आहे आपला. तर आता मला इथून जे ना ही बस आहे अहिल्यानगरसाठी. तर आज जे ना आज Saiyaara पिक्चर बघायला जायचं आहे, Saiyaara. आणि महत्त्वाचं आहे दुसरे काम आहे तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि काय काय काम करतोय मी आज सगळ्या गोष्टी पहा व्हिडिओमध्ये. आणि आवडल्यावर नक्की लाईक करीत जा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेअर करीत जा. हे बघू शकता तिकडे प्रसाद आलं आहे मित्रांनो भगवानगडावरचं. सध्या जे आहे ना सकाळ सकाळी लोक प्रसादासाठी आलेले आहेत, म्हणजे दर्शनासाठी आले आहेत प्रसाद घेण्यासाठी. कारण आज जे आहे ना एकादशी आहे, तर त्याच्यामुळे जे आहे ना सगळ्या गोष्टी भगवानगडावरती नेहमी परंपरेनुसार सगळ्या गोष्टी चालत आलेल्या आहेत. तर मी पण आलो गडावरती, मागं बघा किती या इकडे या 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 आपले सबस्क्रायबर इकडे गडावरती भेटले होते, लांबूनच म्हणते तिकडे इकडे. तर मागं बघा मित्रांनो किती भारी झाले गार गार. तर भगवानगडावरती सगळं जे मित्रांनो, हा बघ नेचरसुद्धा पाहायला भेटेल तुम्हाला, सगळ्याच गोष्टी येतात. आणि आता आपली गाडी कवाशी निघते काय माहिती, आपली बस बघ ती बस पाहिजे का आपली, ती आपली बस कवाशी निघते ते कळा ना. आता थोड्या वेळ निघा ना आपली बस. तर मस्तपैकी बसमध्ये बसून जे ना अहिल्यानगरला जाऊ मस्त. आणि काय होतं अहिल्यानगरमध्ये आज पूर्ण व्हिडिओ पहा, मस्त ब्लॉग होणार आहे आपला. चला फायनली मित्रांनो, मी थिएटरच्या इथं आलेलो आहे, बघू शकता. लेफ्टमध्ये सध्या लय वर चाललोय 3 नंबरला. एक असला सुंदर मॉल आहे मित्रांनो, सुंदर अशा मॉलमध्ये मी सध्या कॉनप्लेक्स थिएटरमध्ये जवळ हवा की जाते इकडं. या थिएटरचं नाव आहे. इकडून उघडं वाटतं नाही का? नाही, इकडूनच उघडं आहे. तर मित्रांनो, मी आता अशा ठिकाणी आलो आहे. आतमध्ये आल्यानंतर मला असं नवीन नवीन वाटायला लागलं आहे, कारण जे नाही ते सगळं नवीनच बघायला आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, धडक टू, काय अवकारिक आणि वार टू. म्हणजे वार टू मला वाटतं आलेला आहे. वार टू नाही आलेला बरं का. वार टू जी आहे ना, लवकरात लवकर येणार आहे वार टू हा. आणि हे बघायचं ना आपल्याला, आपल्याला बघायचं आहे कोणता माहिती आहे का? Saiyaara. तर लय लोक रडायला लागलेत सध्या मोकार. तर Saiyaara बघूच म्हणलं, त्यासाठी आलो आहे मी आज. बघूच चला. तर मित्रांनो, तुम्हाला जे जे नाही मॉल एवढा सुंदर आहे, तुम्हाला सांगू इच्छितो, एवढा खतरनाक आहे. तर हे वॉशरूम आहे बरं का पुढचं. मला काय वाटलं माहिती आहे का, हे रूमच आहे. तर हे वॉशरूम म्हणजे रूमच वाटली मला, तर बाकीचं विशेष नाही काही. आणि एवढं सुंदर असं सगळं डेकोरेशन केलेलं बघा ना तुम्ही. हा बघा, एकदमच आतमध्ये आल्यानंतर माणूस डायरेक्ट बिंगून जातं माहिती आहे का, बिंगून डायरेक्ट. तिकडं दरवाजा वाढला एक, याच्या अर्थ तेच थिएटरचा दरवाजा आहे. आपला शो जे आहे ना, 1 वाजून 50 मिनिटांनी शो आहे आपला. तर सध्या नाही एवढं लवकर, तर 1 वाजून 50 म्हणल्यानंतर टाईम आहे अजून नाही का. तर बघा मित्रांनो, आता हे इंग्लिश पिक्चर कोणी बघत नाही. आता इथे इंग्लिश पिक्चरचे पण थिएटर लागलेले आहेत नाही का, असा विषय आहे. तर हे धडक टू जे आहे ना, धडक टू येणार आहे लवकरच. तर आणि हे अवकारिक मराठी पिक्चर वाटतं नाही का, बघू द्या मला एकदा. अवकारिक काय माहिती आहे का, the biggest environment theatre film, नंतर sale produce by Bharat theatre, theatre Jadhav. हां, मराठीत असणार आहे. त्याच्यानंतर वार टू पण मस्त आहे. आणि हे कोणतं आहे, मुंबई लोकल. हां, हे पण मस्त आहे. हे कधी 1 ऑगस्टपासून आहे आणि इकडचं कधी आहे 14 ऑगस्टपासून आहे. म्हणजे सगळे पेंडिंगला आहेत बघा हे सगळे पिक्चर. हे पण धडक टू पण आणि अवकारिका पण आणि मुंबई लोकल पण आणि वार पण सगळेच नाही का, मस्त एकदम. तर हे आता मी काय जास्त मला काय नाद नाही पिक्चरचा बघा, पण एखाद्या बघावं लागत. आता लईच लोकं रडायला लागले, म्हटलं आता आज एकदा बघूनच घ्यावं नाही का. फार रडू रडू सगळ्या बादल्या व्हायला लागल्या, बादल्या भरल्यात रडू रडू. हे बघू शकता मित्रांनो, खाली किती खाली कोहिनूर मॉल आहे ना ह्यो पूर्ण. तर असं काहीतरी आहे पूर्ण. तर मित्रांनो, एवढं मात्र खरं आहे बरं का की जे जे हे Saiyaara पिक्चर बघून येतात ना बाहेर, त्यांच्या डोळ्यात असं म्हणजे कुठंतरी इमोशनल झाल्यासारखं वाटत नाही का. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बाबा कुठंतरी ते Saiyaara movie जी आहे ना, एकदम असं म्हणजे एकदमच इमोशनल हाय वाटतंय. आता ते मला बघायचं आहे म्हणून मला माहीत नाही, पण आता मी ज्यावेळेस बघेन का मी त्यावेळेस मला ते कळेल नाही का. तर असं काहीतरी आहे. आणि हे 2 रूम आहेत बघा, इकडे एक रूम आहे अशी एवढी, हे बघा इकडे एक एवढी रूम आहे, पलीकड साईडला एक रूम आहे, पण त्याच्यामध्ये फक्त एवढी एक काच आहे.
<laughs> म्हणजे काचा, ह्या काचामुळे जे आहे ना बिंगल्यान वाटायला लागले. अचानकच आलो ना मी, तर म्हणजे मला माहिती आहे तसं कोहिनूर मॉल मला नगरचा माहिती आहे, अहिल्यानगरचा कोहिनूर मॉल मला माहिती होता. पण विषय काय माहिती आहे का की मी आलेलो नाही ना जास्त, मला माहिती त्याच्यामुळे माहिती नव्हतं. तर बऱ्याच दिवसानंतर आलो मी. तर एक लास्ट टाईम मी इथं आलो होतो मित्रासोबत. तर एवढं काही नाही, खाली जे आहे ना शॉपिंग फिपिंगला आलता माझा मित्र घेऊन, आणि मला काही शॉपिंग फिपिंग करता नाही आली, मी काही केली नव्हती कारण मला गरज नव्हती म्हणून नव्हती केली. <clears throat> तर मी आलो होतो इथं. तर बऱ्याच दिवसानंतर मी फायनली परत एकदा आलो आहे. आणि आज आलो आहे कायसाठी माहिती आहे का, तर Saiyaara movie पाहण्यासाठी. तर म्हणले नाही का लईच मला मित्र पण म्हणायला लागले लईच, त्याच्यावर रील पण यायला लागले आपल्या इंस्टाग्रामला. तर इंस्टाग्रामला रील आल्यामुळे मग विचार केला, म्हणले एकदा नगरला जावं आज. आणि अचानक प्लॅन ठरला माझा, मला काही यायची मला म्हणजे येणार पण नव्हतं मी, पण माझं अचानक ठरल्यामुळं मला इकडे यावं लागलं बघा. तर बघू आज कसं वाटतंय पिक्चर बघून. तर Saiyaara movie कशी आहे हे सगळ्याला तुम्हाला सांगायचं आहे मला. आणि त्याच्यावर रील ॲक्च्युली निघतात, म्हणजे याचा अर्थ तर कुठंतरी प्रेमाचा विषय आहे, धोका पिका गोलीगत धोका सूरज चव्हाणचा भेटलेला आहे. <laughs> तर असं काहीतरी आहे मित्रांनो. तर बघूत नाही का, तर राहा व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर मित्रांनो मला थिएटरमधली ही डिझाईन लय आवडली बघा. ओके, लावा जावा लावा जावा आता जावा जावा. अरे बघा ही जी ना ही डिझाईन मला जास्त आवडली बघा थिएटरमधली शेवटची. त्याच्यानंतर ह्यो गडी का चालतो बघा, तो ह्यो चलत आला बघा तिकडून, कसं चालवतो बघा ह्यो, बघा बघा बघा. आता आता काय झालं याला चालायला असं कायच करावं, लोक लई चित्र प्रकारचे लोक आहेत भाऊ. दादा इथं जेवण करायचं म्हणलं कुठं करायचं? हो दादा, दादा दादा, हो दादा, अय भैरव बिर काय दादा, हो दादा. आईला म्हणलं 2 तास झाले हाका मारतो काहीच मेळ लागा ना भाऊ. काय मग तुमचं काय नाव आहे म्हणले, कसं आहे?
प्रथमेश. रील्स बिल्स नका टाकू.
आणि नाही टाकायची आपलं, मी काय म्हणतो ऐका ना, तर तुम्ही किती दिवस झाले इथं काम करतात?
मी 2 वर्ष झाले असते.
काय काम असतं तुमचं?
मी ड्युटी ऑफिसर आहे.
आईला मी त्यांना हाका मारतो लांबून, म्हणलं आता मला मला काय वाटलं हटकून आवाज येत नाही काय नो, आवाज येत ऐकत नाही का?
त्यांना ऐकू नाही, ऐकू नाही येत आणि बोलता पण नाही.
हा का, ठीक आहे मित्रांनो, मला वाटलं ते हटकून करते पण तसं काय नाही. आता आपला टायमिंग किती माहिती आहे का पिक्चरचा? आपला टायमिंग आहे बघा 1:50 बरं का. तर म्हणलं आता भूक लागली, घरून डबा आणलेला आहे मी. हे बाहेरचं मला जेवण बरोबर वाटत नाही, बरोबर नसतं जेवण ॲक्च्युली. तर मम्मीने जे ना सकाळ सकाळी मस्तपैकी चपात्या पिपात्या बांधून दिल्या, आपलं गावठी गावठी जेवण कुठंच वायाला जात नाही माहिती आहे. इकडं जेवण बिवण बाहेर काय जेवण असतं भाई, जेवण म्हणजे नुसतं मनाला असतं ते. तर आता बघा मी तुम्हाला सांगतो काय काय आणलेलं आहे. हे बघा मस्तपैकी आता एकदा पेपर एकदा असा प्लेन करतो. आणि तुम्हाला दिसत नाही का? तेव्हा 2 मिनिट पूर्ण दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी आता जेवतो. जेवण पिऊन झालं का मस्तपैकी मग आपल्या पिक्चरला जाता येईल. तसं दुसरं काम आहे प्रमोशनचं एक, ते प्रमोशनचं काम आलं आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी आलतो खरा. पण म्हणलं येता येता थोडंसं नाही का पिक्चर पण बघून जावा. आता माझ्या तोंडाला पाणी यायला लागलं भयानक असं. 2च मिनिटं तुमच्या पण तोंडाला पाणी येऊन दाखवल्यावर तुम्ही राहा व्हिडिओमध्ये फक्त रताळ्यांनो, आणि व्हिडिओ पूर्ण बघा जरा. तर माझ्या बघा आता मी काय करतो आणि काय नाही, सगळं सेट करतो एकदा नाही का असं. तर बघा मित्रांनो, गावाकडची चटणी, चपाती, लोणचं, म्हणजे हे बघा कैरीचं लोणचं आणि चपाती बघा मस्तपैकी मस्तपैकी. आता जेवण बिवण करतो मस्तपैकी. आता ही चटणी जी आहे ना एकदम मस्त लागणार आहे. हा नाद केला पण वायाला नाही गेला. मला तर कोण काही म्हणलं का लय अन्याय करायला, तसं नसतं काही. अरे वा, काय मस्त लागायला लागले. आणि इथं जेवायला काय माहिती का, इथं जेवायला असतं हे पिझ्झा, बर्गर, ते नूडल्स, डोकं दुखायचं काम आहे त्याचं. मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे ना, आता एवढ्या जस्ट मी जेवण वगैरे झालं आहे माझं, आणि सगळे लोक जे आहे ना सगळे आपापल्या प्रियसीसोबत आले ते पिक्चर पाहायला, Saiyaara movie पाहण्यासाठी. कारण प्रत्येक जे आहे ना प्रत्येकाला वाटतं जे आहे ना इमोशनल व्हावं, पण आमच्या आपापल्या आपल्या प्रियसीसोबत व्हावं. पण प्रियसी नसताना सुद्धा आपण आलो, म्हणजे याचा अर्थ असा आहे की सिंगल संघटना, म्हणजे सिंगल संघटना तुम्हाला म्हणायचं असं की मला की बुवा प्रेम करून जर रडायचंच असेल तर प्रेम करायचं कशाला. आणि जरी झालं भाऊ कोण चुकून जर ती पोरगी आपल्याला भेटलीच नाही जीवनामध्ये, तर मग आपलं एकटं राहिलं बरं ना, एकटा जीव सदाशिव. सलमान खाननी लग्न का केलं नाही माहिती का? त्याला ती ऐश्वर्या राय भेटली नाही आणि त्याच्यामुळे त्यानं परत लग्नच नाही केलं. तसं मला जर माहीत जर भेटलीच नाही तर मी लग्नच करणार नाही, तेच चांगलं आहे. कारण लग्न करून जर माणूस रडत असेल आणि बायको माहेराला चालली की माणूस आनंदात नाचत असेल तर लग्न करायचं कशाला? ह्या गोष्टी पाळा, ह्या गोष्टी लॉजिकल आहेत बरं का थोड्याशा. मी काय म्हणतोय थोडं लक्ष द्या, पण हे खरं आहे. तर असं काहीतरी मित्रांनो. तर आता थोडीशी वेळ, आता मी काय आता वाढले, आता टाईम किती झाला माहिती आहे का? 1:35 झाले. तर अजून बराच टाईम आहे, त्याच्यामुळे थोडंसं बसतो आता निवांत. आता काय जेवण केलं आहे थोडंसं नाही का. तर आता आमची आपल्या म्हणजे मला मी जसं बघायला आलो ना पिक्चर, तसे बरेच लोक आले आहेत, बघू शकता तिकडे सगळे असे वेटिंगला आहेत, बघू शकता सगळे तिकडे जे आहे ना सगळे वेटिंग रूममध्ये उभा राहिलेले आहेत सगळे. तर बघूत काय होतं काय नाही. तर थोड्या वेळाने जायचं आहे आपल्याला.
जेवढे जेवढे पोरं जे ना ते Saiyaara पिक्चर बघून जे ना बाहेर येतात का, Saiyaara पिक्चर बघून सगळं नुसते रडायलाच लागलेत, नुसतेच रडत येत. बादली भर पाणी साचलंय, रडू रडू बादली भरल्यात सगळ्या, रडून रडून पाण्या म्हणजे डोळ्यातल्या पाण्याने जे ना बादल्या भरल्यात. तर हे बघू शकता. अरे तुम्हाला पिक्चर बघायचा आहे कवाच बघायचा? लय रडायला लागले का? लय रडत का?
लय लय रडत आता.
हा, लय रडत. ओ काय मग, काय बरं चाललंय का? आपले सबस्क्रायबर फॅन्स लोक आपले भेटले काय तुम्हाला वाटतंय? लांबून हसू राहिले, यांना जवळ येता येणार काय येणार? या इकडे. तर आता सगळे तर आम्हाला म्हणजे मी आलो इथं बरं का, पण आता सगळे लोक सगळे पोरं आले तर आणि आपापल्यानी सगळ्या पोरांनी आपापल्या गर्लफ्रेंड नाही आणल्या, कारण कोणाला निम्याला गर्लफ्रेंड आहेत, निम्याला नाही का. नाही नाही तसं नाही, काय अडचण नाही, त्याला नाही ते चांगलं सुखात आहे, काय अडचण नाही. आता सगळे आपले हे सगळे मित्र कंपनी परत हे इकडं इकडं बघा, सगळे सगळे आपले भाऊ आपले दादा, तर ठीक आहे, आले सगळे. आता बघूच कसं आहे पिक्चर, कसं आहे ॲक्च्युली ते बघायचं, त्यासाठी आलोय. फायनली मित्रांनो आता आपला शोचा टाईम झालेला आहे आणि आता मस्तपैकी थोड्या वेळाने जे ना शो चालू आहे, मस्त बघू आता काय होतंय काय नाही. फायनली मित्रांनो मी आता आतमध्ये आलोय, मोठ्याने बोलता येत नाही. आणि आता जी आहे ना दांडगा विषय होणार आहे. आता डायरेक्ट नुसतं रडा नुसतं जी आहे ना नुसतं रडायचं, बादली भर पाणी.
अध्ययन बताता है कि धूम्रपान छोड़।
बीते लम्हों से दुनिया बसा।
फायनली मित्रांनो मी आला भगवानगड आलो, भगवानगडावरती आलोय आणि आता बसने आलो. आपले सगळे महाराज कंपनी मित्र कंपनी भेटली ते बघा. रामकृष्ण. तर आत्ताच हरिपाठ झालाय, आत्ता एवढ्यात नाही का हरिपाठात ना मस्त काम झालं. आणि मी नेमकं उशीर आलो थोडं नाही का, गाडी उशीर आली म्हणून. तर विठ्ठलाचं दर्शन घेतलं आत्ता एवढं तिथं. विठ्ठला पण मला दोन चारशे देत असेल. तर ठीक आहे मित्रांनो, काय नाही, चला मस्त पैकी निघूया. मित्रांनो आपल्यासोबत इथं भगवान बाबांच्या माळींचे पाचवे गीते बाबांचे ना वंशज, नाव सांगा तुमचं.
गीते बाबांचे पाचवे वंशज प्रसाद महाराज गीते.
अरे वा. तर आमचं एक नशीब आहे त्यांना भेट झाली, म्हणजे आमच्या जवळच राहतात भगवानगडावरती. छान वाटलं हे ऐकून बरं का, मला माहिती नव्हतं पण मस्त का म्हणजे छान वाटलं, खूप छान वाटलं.
तुम्हाला पण भेटून खूप भारी वाटलं. तुमचे व्हिडिओ मी सतत बघत असतो.
अरे वा, हां,
इतके भारी व्हिडिओ बनवता तुम्ही. असंच तुमची प्रगती होत राहावी हीच भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. राम राम. फायनली मित्रांनो आत्ताच घरी पोहोचलोय जस्ट आता गडावरून, आता जेवण बिवण करून मस्त गडावरून जेवण बिवण करून घरी आलोय. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यावर लाईक करीत जा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. तर आता तोंड बिन धुतलं मस्तपैकी बघा, आणि आता मस्त दिवसभर मोकार प्रवास करून करून दमलो आणि आता मस्तपैकी घरी आलो.
तर ठीक आहे, उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. उद्या ब्लॉग, आजचा ब्लॉग पूर्ण पहा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करीत जा, काय पाहिजे काय नाही सगळ्या गोष्टी. तुमच्या कमेंट मी वाचत नाही असं नाही, तुमच्या सगळ्या कमेंट मी वाचतो. तर कमेंट करीत जा, विसरू जाऊ नका. आणि कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा हा ब्लॉग. उद्याच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन दाखवणार आहे, तर उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.